भगूर येथील नगर परिषद फेरीवाला धोरण दोन हजार सोळानुसार तसेच पथविक्रेता समिती निवडणूक दोन हजार चोवीसची कार्यवाही दिनांक एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडली. तीस ऑगस्ट रोजी पथविक्रेता समितीच्या आठ सदस्यांसाठी ही निवडणूक होती, ती बिनविरोध पार पडली. यामध्ये अनुसूचित जमातींमधून श्रीमती अलका धनसिंग मोरे, अनुसूचित जातींमधून सागर पिराजी गायकवाड, अल्पसंख्याकांमधून शबाना जब्बार खान, तसेच विकलांगमधून अशोक खंडू करंजकर, इतर मागासवर्गीय महिला चंदा बाळकृष्ण पऱ्हे, खुला प्रवर्ग महिला उषा सोमनाथ आंबेकर, सर्वसाधारण पुरुष जितेंद्र पंकज कापसे, खुला प्रवर्ग पुरुष निलेश भगवान हासे यांनी आपले नामनिर्देशन पत्र भरले होते. त्यानुसार सदर निवडणूक ही बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकारी श्यामकांत जाधव, मुख्याधिकारी नांदगाव नगर परिषद यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुख्याधिकारी श्रीमती सुवर्णा दखने यांच्या उपस्थितीत पार पडली. या निवडणुकीचे कामकाज कार्यालयीन अधीक्षक श्रीमती पल्लवी सूर्यवंशी आणि श्रीमती चित्रा हरिभाऊ भोवरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी पार पाडले. यावेळी कार्यालयीन अधिकारी लेखापाल निखिल खांडोरे, लेखापरीक्षक सोमनाथ देवकाते, बांधकाम अभियंता सिद्धेश्वर मुळे, पाणीपुरवठा अधिकारी सचिन चौके तसेच इतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. यावेळी बिनविरोध निवडून आलेल्या पथविक्रेता सदस्यांचे पुष्पहार घालून तसेच प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.